नाशिकमध्ये सलग तिसऱ्या दिवशी पाऊस सुरू आहे. गंगापूर धरणामधून आठ हजार चारशे घनफूट विसर्ग करण्यात येतोय, तर गोदावरी दारणा नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये देखील सलग तिसऱ्या दिवशी पाऊस सुरू आहे. गोदावरी नदीला पुन्हा एकदा या पावसाळ्यामध्ये पूर आलेला आहे आणि या सर्व गोष्टींचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी, पाहूया.
मागच्या तीन दिवसांपासून नाशिकमध्ये संततधार पाऊस हे कायम आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशी देखील गोदावरी नदीला आलेले पूर सदृश्य परिस्थिती ही कायम असल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. मी आता गोदा घाटावरती आहे. आपण बघू शकतो की अनेक जे मंदिर आहेत या परिसरातले ते आजही पाण्याखाली असल्याचं चित्र आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतोय. मागच्या तीन दिवसांपासून चांगला पाऊस खरं तर धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पडतोय. त्यामुळे गंगापूर धरण, ज्या गंगापूर धरणातून आठ हजार क्युसेस इतका मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग आता केले गेलेला आहे, ते गंगापूर धरण आता नव्वद टक्के भरलेलं आहे आणि गंगापूरसह अनेक जे जे जिल्ह्यातील धरण आहेत ते काठोकाठ भरल्याने एकूणच गंगापूर, दारणा, पालखेड, बाम आणि कडवा अशी जे प्रमुख धरणं आहेत या धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि त्यामुळे गोदावरी, कादवा, दारणा अशी ज्या प्रमुख नद्या नाशिकमध्ये आहेत या नद्यांची पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळे या तिन्ही नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. हे सगळं पाणी नांदूर मध्यमेश्वर धरणात जातो आणि नांदूर मध्यमेश्वर धरणातून आता जवळपास बासष्ट हजार क्युसेस इतका मोठ्या प्रमाणात पाण्याचा जो विसर्ग आहे तो गोदा पात्रात करण्यात आलेला आहे आणि गोदावरी नदीच्या माध्यमातून हे सगळं पाणी जायकवाडीला जाणार आहे आणि त्यामुळे नाशिकमध्ये जे पडत असलेल्या पावसाचा फायदा जो आहे तो कुठेतरी मराठवाड्याला मिळणार आहे. आज सुद्धा हे पाऊस नाशिकमध्ये पडेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. त्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या लोकांनी प्रामुख्याने सतर्क राहावं अशा पद्धतीचे आदेश प्रशासनाने दिल्याचं बघायला मिळत आहे. किरण गोटू, Jai Maharashtra News, Nashik.